हे बघा, हे तुम्हाला मी उदाहरण दिले होते, पण त्याच्यामध्ये तुम्ही चुकलेत बऱ्याच गोष्टी, म्हणजे तुमचं अजूनही पक्क लक्षात आलं नाही, बरोबर की नाही? तुम्हाला मी नियम सांगितलं होतं, जर समान चिन्ह असलेले समान चिन्ह असलेली बेरीज जर तुम्हाला करायची असेल तर त्याची बेरीज करायची आणि जे चिन्ह असेल दोघं दोघं संख्याला जे चिन्ह असेल, ऋण असेल तर ऋण चिन्ह द्यायचं आणि धन असेल तर धन, बरोबर? धन चिन्ह द्यायचंच असं नाही, मात्र ऋण चिन्ह आपल्याला द्यावंच लागतं. ज्या संख्येला चिन्ह नाही ते संख्या म्हणजे धन असते. मात्र या बघा, या संख्येला चिन्ह नाही म्हणजे ही धन आहे, या संख्येला चिन्ह नाही म्हणजे ही धन आहे, बरोबर? म्हणजे तुमच्या जो नियम मी सांगितला होता तो परफेक्ट लक्षात ठेवायला पाहिजे होता की धन धनाची बेरीज केली तर काय येतं? धनच संख्या येते, ती धनच येतं, बरोबर? आता इथं एक आहे ऋण ऋण, इथे काय आहे? ऋण ऋण. तर इथे या दोघांची तुम्हाला बेरीजच करायची आहे. काय करायची आहे? बेरीज करायची आहे. पाच अधिक दो किती झाले? सात. आणि चिन्ह मात्र याला जे दिलं आहे याला जे दिलं आहे ते द्यायचं आहे. ही गोष्ट लक्षात आली, बरोबर?
हो.
आता याच्यामध्ये तुम्ही काय केलं आहे? बेरीज केली आहे, बेरीज केली आहे, बरोबर आहे तुमचं की इथे बेरजेचं चिन्ह दिलंय तर मग तुम्ही बेरीज केली. पण तिथे काय करायचंय?
वजा.
सातामधून दोन कमी करायचे. सातामधून दोन, बघा तुम्हाला मी पैशाचं उदाहरण घेतलं होतं. जर मी सात रुपये उसने घेतले म्हणजे मी तसं कसं मांडेल? ऋणामध्ये मांडेल. मी सात रुपये काय घेतले? उसने घेतले. पण मी उसने घेतलेले दोन रुपये परत केले. उसने घेतलेल्याला मी दोन रुपये परत केले. मग मी पूर्ण सात रुपये परत केले का? नाही. तर माझ मला अजून किती परत करायचे आहे?
पाच.
पाच. म्हणजे माझ्यावर अजून किती कर्ज आहे? पाच रुपये.
पाच रुपये.
म्हणजे मी ते ऋण चिन्हात दाखवेल. हम्म? पण याच्यामध्ये पण नियम सांगितला आहे, एक जर ऋण चिन्ह असेल, एक जर धन चिन्ह असेल तर मोठ्या संख्येमधून लहान संख्या वजा करायची आणि त्याला चिन्ह कोणतं द्यायचं? मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं, म्हणजे वजा पाच. अजून एक उदाहरण आले उदाहरण आलेलं आहे आपल्याकडे. हे बघा, हे हे सुद्धा बघा, ह्या या अधिक नऊ मधून वजा तीनांची बेरीज करायची आहे, बरोबर? हे जरी बेरजेचं चिन्ह आहे तरी नऊ मधून तीन काय करायचे? कमी करायचे आहे. मग नऊ मधून तीन कमी झाल्यावर सहा. आणि मोठी संख्या कोणती आहे? नऊ.
नऊ.
नवाला कोणतं चिन्ह आहे? धन आहे की नाही?
अधिक.
पण धन चिन्ह दाखवायचं असं नाही, म्हणजे हे धन मध्ये उत्तर येतं.
नाही.
आता इथे बघा एक उदाहरण, पाच अधिक वजा सहा, तर यांची बेरीज करायची आहे, पण काय करायचंय?
ही धन आहे आणि ही ऋण आहे. तर पाच मधून वजा सहा म्हणजे पाच कडून वजा सहा कडे जेव्हा जाणार, पाच कडून सहा सहा घरं आपण पुढे गेल्यानंतर, हा सहा घरं, पाच कडून सहा घरं पुढे गेल्यानंतर किती कितीवर जाऊन पोहोचू आपण? एक वर. कितीवर जाऊन पोहोचू? एक वर. पण त्याला कोणतं चिन्ह द्यायचं? ऋणाचं. कारण सर्वात मोठी संख्या कोणती? पाच की सहा?
सहा.
सहा. त्याला कुठलं चिन्ह आहे? ऋण.
ऋण.
मग याला कोणतं द्यायचं? ऋण. आलं लक्षात? ओके. तुम्हाला जे उदाहरण मी दिले होते अगोदर पण दिले, आता पण दिले, तुम्ही ते सोडवले पण तरी सुद्धा तुम्हाला तुमचे तुम्ही थोड्या चुका केल्यात, बरोबर? पण मी हेच उदाहरण तुम्हाला संख्या रेषेवर दाखवणार आहे. आता पहिलं उदाहरण काय आहे? वजा दहा अधिक वजा पाच. वजा दहा अधिक वजा पाच. आता वजा दहा कुठे आहे संख्या रेषेवर? इथे आहे, बरोबर? आणि मग त्याच्यापासून किती घरं जायचंय आपल्याला?
पाच.
डावीकडे जायचंय म्हणजे ऋण. डावीकडे जायचंय म्हणजे ऋण. बघा मग आता एक दोन तीन चार पाच, म्हणजे ह्या दहा पासून आपण कुठे गेलो तर किती आले तिथे?
पंधरा.
पंधरा. आपण का आता दुसरं आपल्याला उदाहरण घ्यायचंय. दुसरं उदाहरण आपल्याला हे समजलं तुम्हाला? समजलं ना की याला पण वजा चिन्ह आहे, याला पण वजा चिन्ह आहे, दोघांची बेरीज करायची आहे आणि त्याला बेरजेला कसलं चिन्ह द्यायचंय? जे दोघांना आहे ते चिन्ह आपण द्यायचं आहे. म्हणजे समान चिन्ह आहे, समान चिन्ह असलेल्या संख्यांची बेरीज आहे. नंतर नऊ, धन आहे का ऋण आहे? धन आहे. ते किती घरं गेलं आहे?
नऊ.
नऊ. किती घरं?
पाच.
पाच. बघा इथे वजा पाच आहे, ऋण पाच आहे, म्हणजे ऋणकडे जायचंय का आपल्याला? नाही, तर आपल्याला डाव्या बाजूला जायचंय. डाव्या बाजूला जायचंय म्हणजे ती त्या याच्यातून आपल्याला तेवढे वजा करायचे, कमी करायचे. बघा नऊ, एक दोन तीन चार पाच, किती आलं?
चार.
चार. किती उत्तर आलं?
चार.
चार उत्तर आलं. हे बघा चार उत्तर आलं इथे, आलं की नाही?
हो.
म्हणजे नऊ मधून पाच कमी केले तर चार येतं. परंतु इथे काय आहे की जी संख्या मोठी आहे, पाच पाच आहे की नऊ?
नऊ.
नऊ. म्हणजे नवाला कुठलं चिन्ह आहे?
अधिक.
धन चिन्ह आहे ना, दिलं नाहीये म्हणजे धन चिन्ह आहे, तर ते चिन्ह आपण इथे दे यायला पाहिजे. आपण थोडं उलट घेतलं अजून उदाहरण की वजा नऊ. आता हे वजा नऊ आहेत, बरोबर? ते किती घरं पुढे गेलंय? पाच घरं.
पाच.
हा, वजा नऊ, अधिक पाच, अधिक पाच, बरोबर की नाही? म्हणजे ते अधिक आहे म्हणजे इकडच्या बाजूला पाच घरं येणार आहे, इकडच्या बाजूला पाच घरं येणार आहे, बरोबर? मग बघा एक दोन तीन चार पाच, किती आलं?
चार,
वजा चार आलं की नाही?
चार,
म्हणजे नऊ मधून आपण पाच कमी केले आणि मोठ्या संख्येचे चिन्ह दिलं. याच्यापैकी मोठी संख्या कोणती आहे?
नऊ,
नऊ. हे बघा बेटा, एक लक्षात घ्या, ऋण आणि धन म्हणजे वजा आणि बेरीज. तुम्हाला ऋण आणि धन कळतंय ना? बाकीचे अजूनही माझ्यापर्यंत आले नाहीत. ऋण आणि धन, ज्या उदाहरणामध्ये ऋण पण आहे आणि धन पण आहे आणि त्यांची बेरीज करायची आहे, पण आपण काय करणार आहे, मोठ्या संख्येतून लहान संख्या कमी करणार आहे. बेरीज जरी करणार आहे पण कशा पद्धतीने करणार आहे की मोठ्या संख्येतून लहान संख्या कमी करणार आहे आणि जी मोठी संख्या आहे त्याचं चिन्ह उत्तराला येणार आहे. ही गोष्ट मात्र लक्षात ठेवा. तुम्ही काय करतायत, नऊ अधिक पाच चौदा करतायत, तसं नाहीये बेटा. म्हणून मी तुम्हाला हे दाखवलं. पहा, वजा नऊ पासून हे धन आहे म्हणजे ते उजवीकडे आले, ऋण असलं तर ते कुठं जातं? डावीकडे. उजवीकडे नऊ पासून उजवीकडे पाच घर, किती आले?
चार,
चार. किती आले अंशिता? चार आले, बरोबर की नाही? आता पुढचं उदाहरण बघा, बारा अधिक वजा सात, बारा अधिक वजा सात. आता हे बारा आहेत, बरोबर? आता बारा अधिक वजा सात आहे म्हणजे बारा, बारा पासून डावीकडे जायचं. ऋण असेल तर कुठं जायचं? डावीकडे जायचं. धन असेल तर कुठं यायचं? उजवीकडे यायचं.
उजवीकडे,
आता बारा पासून सात घर जायचं आहे आपल्याला. एक दोन तीन चार पाच सहा सात. किती आले बरं?
पाच,
आले का?
हो,
म्हणजे बारा मधून आपण सात कमी केले तर किती आले? पाच आले. आणि सगळ्यात मोठं कोण आहे? सात मोठं की बारा?
बारा,
त्याला चिन्ह कोणतं आहे? धन, बरोबर?
धन,
म्हणून याला काय आलं? धन संख्या आहे ही, बरोबर? आता वजा नऊ अधिक सहा, वजा नऊ अधिक सहा.
सहा,
बघा मगाशी आपण असंच घेतलं होतं अधिक पाच, म्हणजे अधिक सहा आहे म्हणजे आपल्याला उजवीकडे जायचंय का डावीकडे? उजवीकडे यायचंय की डावीकडे जायचं?
डावीकडे, डावीकडे,
उजवीकडे यायचं. अधिक आहे म्हणजे उजवीकडे यायचं. नऊ पासून किती घर? सहा. एक दोन तीन चार पाच सहा.
बघा हे आलं का बरं आपलं उत्तर?
हो.
वजा तीन. बघा सहा मध्ये नऊ मोठा आहे की सहा मोठा आहे? नऊ.
नऊ.
नवाला कोणतं चिन्ह दिलंय?
ऋण.
वजा. म्हणजे आपल्या उत्तराला कुठलं चिन्ह यायला पाहिजे? वजा. एक ऋण आहे, एक धन संख्या आहे ना, तर याची वजाबाकी करायची आहे बेटा, एवढं लक्षात ठेवा, बेरीज करून आणू नका. म्हणून मी आता हे संख्या चिन्हावर दाखवलं. आता बघा पुढचं, याची बेरीज करायची हे तर माहिती आहे, बरोबर की नाही? आठ पासून आपल्याला किती घरं जायचंय? सात घरं जायचंय, तेव्हा इथे पंधरा येतो.
सात.
आता हे बघा वजा पाच, शून्य घरं जाणार आहे तो, उजवीकडे शून्य घरं जाणार आहे, म्हणजे तो तिथल्या तिथं आहे की नाही? म्हणजे त्याचं उत्तर काय येणार आहे? वजा पाच. आता समजलं? ठीक आहे, अजून करू आपण.